हैदराबादमध्ये सई पुजारीचा सुवर्ण झळाळा. नरसिंहवाडीच्या कन्येची पॅरा नॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये पाच सुवर्णपदकांची शानदार कामगिरी. हैदराबाद येथे सुरू असलेल्या पंचविसाव्या पॅरा नॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये नरसिंहवाडीची जलतरणपटू सई मोरेश्वर पुजारी हिने सुयशाची जोरदार सरहद्द पार करत तब्बल पाच सुवर्णपदकांची कमाई केली आहे. विविध गटांमध्ये दमदार सराईत प्रदर्शन करत सईने राष्ट्रस्तरावर आपली वेगळी छाप उमटवली. यापूर्वी गुवाहाटी आणि दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धांमध्येही सईने उल्लेखनीय यश मिळवले होते. त्या विजयाचीच पुनरावृत्ती करत सईने पुन्हा एकदा नरसिंहवाडीचे नाव राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे. सईच्या या विक्रमी कामगिरीमागे आजोबा ज्येष्ठ पत्रकार विनोद पुजारी, माजी सरपंच विनिता पुजारी, वडील मोरेश्वर पुजारी, आई केतकी पुजारी तसेच प्रशिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सातत्यपूर्ण सहकार्य लाभले. सततची मेहनत, जिद्द आणि चिकाटी याच्या बळावर सईने ही ऐतिहासिक कामगिरी साध्य केल्याचे कुटुंबियांनी सांगितले.